आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
रस्त्यावरील उसाचे वाडे गोळा करणाऱ्याला टेम्पोने उडविल्याने एक जण ठार. Tasgav ते kavathemahankal रस्त्यावरील दुर्घटना. Tasgav ते kavathemahankal जाणाऱ्या रस्त्यावर पडलेले उसाचे वाडे व उसाचे कंडके गोळा करीत असताना भरधाव वेगाने जात असलेल्या टेम्पोने साहेबराव भाऊ निकम वय बासष्ट राहणार योगेवाडी तालुका Tasgav हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. अपघाताची घटना गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेची नोंद Tasgav पोलीस ठाण्यात झाली आहे. विजापूर ते गुहागर जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे सहासष्ट योगेवाडी गावच्या हद्दीत गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास साहेबराव निकम हे रस्त्यावर पडलेले उसाचे वाडे व उसाचे कंडके गोळा करीत असताना शिरढोणकडून योगेवाडीकडे गावाकडे जाणाऱ्या टाटा कंपनीचा छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच झिरो नऊ सी यू पंचेचाळीस पस्तीस या गाडीवरील चालक अभिषेक तोडकर राहणार माधवनगर तालुका मिरज यांना रस्त्यावर उभे असलेले साहेबराव निकम न दिसल्याने टेम्पोच्या समोर येऊन जोराची धडक बसली. या अपघातात साहेबराव निकम गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस सहायता केंद्र कवठे महांकाळचे पोलीस उपनिरीक्षक Yuvraj Patil, police head constable Swami Patil, police constable Chaus, चालक थोरात यांनी अपघात ठिकाणी जाऊन तातडीने मदत करून वाहतूक सुरळीत होण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील म्हणाले, रस्त्यावरील साईन बोर्डवरील सूचनांचे वाहनधारकांनी पालन करणे आवश्यक आहे. वेग मर्यादित ठेवून वाहनधारकांनी वाहन चालवावे. चार चाकी वाहन चालविताना सीट बेल्ट लावणे गरजेचे आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे लक्ष ठेवून वाहनधारकांनी वाहन चालवावे, अन्यथा अपघात घडतात. वाहतूक नियमांचे वाहनधारकांनी पालन करावे. त्याचबरोबर रस्त्यावर रात्रीच्या वेळी पादचाऱ्यांनी जाणे टाळावे असे आवाहन देखील युवराज पाटील यांनी यावेळी केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, K K Marathi news network.